माहिती करत चाला तुम्ही. शंभर गोष्टी सांगतील, पण जोपर्यंत ती प्रेरणा तुमच्या आतून उत्पन्न होणार नाही तोपर्यंत तुम्हाला कुणीही यशस्वी बनू शकत नाही. मित्रांनो, हे लक्षात ठेवा. चुकीच्या आदर्शांच्या मागे धावू नका. माझा बॅनर लावला पाहिजे निश्चित, परंतु याच्या त्याच्याकडून पाच हजार रुपये घेऊन आपला फोटो त्याच्यावरती टाकून तो बॅनर नाही लागला पाहिजे. लोकांनी स्वयंस्फूर्तीने आपला बॅनर रस्त्यावरती चौकामध्ये लावला पाहिजे. अशा पद्धतीचं कर्तृत्व आपण निर्माण केलं पाहिजे, हे तुम्ही प्रत्येकाने लक्षात ठेवायचं आहे. ती प्रेरणा, ती ऊर्जा, ती प्रेरणा, ती ऊर्जा तुमच्या सगळ्यांमध्ये निर्माण हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन. बोलण्यासारख्या खूप काही गोष्टी आहेत. सुरुवात मी याच्याने केली होती, परंतु आपल्याकडे वेळेची मर्यादा आहे आणि त्यामुळं सरते शेवटी जाता जाता तुम्हाला सगळ्यांना मी एकच संदेश देऊ इच्छितो की मित्रांनो, आपल्या आईवडिलांनी, आपल्या शिक्षकांनी आपल्याला ज्या काही चांगल्या सांग गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याच्यासाठी अविरत परिश्रम करा, अविरत कष्ट घ्या आणि तुमचं हे आयुष्य जे आहे ते उज्ज्वल कसं होईल, यातून प्रेरणा मिळणाऱ्या गोष्टी कशा घडतील याच्यासाठी प्रयत्नशील राहून त्यांचा आदर करून निश्चित यशस्वी बना. कुठेतरी दहा वर्षांनी, पंधरा वर्षांनी आमच्यासारख्या अधिकाऱ्यांना सुद्धा त्याचं समाधान वाटेल की आम्ही अशा एका शाळेमध्ये येऊन इथं येऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधलेला आणि त्या संवादातून आमच्यासारखे किंबहुना आमच्या सा आमच्यापेक्षाही मोठे समाजामधले नेतृत्व करणारे, मार्गदर्शन करणारे, समाजाला दिशा दाखवणारे, समाजाची सेवा करणारे विद्यार्थी आम्ही निर्माण करू शकलो. समिधाच सख्याया त्यात कसा ओलावा. तुमच्यातला जो आतला जो अग्नी आहे तो आता सर्वांना दिसला पाहिजे. समिधाच सख्याया त्यात कसा ओलावा, कवी माधव जुलियनच्या ओळी द्या. समिधाच सख्याया त्यात कसा ओलावा, कोठून फुलापरी वा मकरंद मिळावा, जात्याच वृक्षया एकच त्या आकांक्षा, तव आंतराग्नी क्षणभर तरी फुलवावा. तुमच्यामधला तो अंतराग्नी जो आहे तो फक्त फुलू नये, कविवर्यांनी सांगितल्याप्रमाणे फक्त फुलू नये, तर त्या अग्नीची ज्योत नव्हे तर मशाल हो आणि त्या मशालीचं रूपांतर या देशाच्या उज्ज्वल भवित्या भवितव्यामध्ये घडो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करेल आणि माझ्या शब्दांना या ठिकाणी विराम देईल. तुम्ही सर्वांनी मला इथं आवर्जून बोलवलं याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो. माझा यथोचित या ठिकाणी सन्मान केला, याच्यासाठी मा-, मी तुमचे खूप आभार व्यक्त करतो. इथं उपस्थित असलेले विद्यार्थी व्यतिरिक्त जे शिक्षक, पाल्य आणि तुम्ही सगळे मान्यवर जे आहात, तुम्ही सगळ्यांनी मला बोलायची संधी दिली, माझ्या वेळेच्या अनुकूल अशा पद्धतीने वातावरण तयार करून दिलं, याच्याबद्दल मी खूप मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, ऑल the best.
धन्यवाद साहेब. एकदा जोरदार टाळ्या वाजवत आपण सरांच्या अनमोल मार्गदर्शनासाठी. चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात जे वाट पाहतात, अधिक चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात जे प्रयत्न करतात, पण सर्वोत्तम गोष्टी त्यांनाच मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर विश्वास ठेवतात. असा संदेश देणारे अतिशय बहुमूल्य असं मार्गदर्शन या ठिकाणी पिंगळे साहेबांनी आपल्याला केलेले आहे. त्यासाठी त्यांचे पुन्हा एकदा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
खरं तर विद्यार्थी पाळणे आणि तुम्हाला जाताना संदेश दिलाय की प्राप्तकाल हा विशाल भूधर सुंदर लेणी तयात खोदा, निजनामे त्यावरती नोंदा बसुनी का वाढविता मेधा. प्राप्तकाल अर्थात वर्तमान काळ, आणि वर्तमान काळाकडे तुम्ही संधी म्हणून पहा आणि या संधीचं सोनं करून या विशाल भूधरामध्ये, या विशाल पर्वतामध्ये कर्तृत्वाची लेणी खोदा, असा सुंदर संदेश आदरणीय साहेबांनी तुम्हाला दिला. साहेबांचं मनापासून धन्यवाद आहे. दरम्यानच्या कालावधीमध्ये ज्यांचं शुभागमन झालंय ते आपल्याच गावचे सुपुत्र आणि सध्या उपशिक्षण अधिकारी म्हणून नगर जिल्ह्यामध्ये अर्थात अहिल्यानगरमध्ये जे कार्यरत आहेत ते सन्माननीय आकाश दरेकर साहेब यांचा प्रथमतः या ठिकाणी सन्मान होतोय. मी माननीय माजी यांना विनंती करतो, सन्माननीय आकाश दरेकर यांचा आपण सन्मान करायचा आहे. जिल्हा परिषद शाळा वसेवाडी सन्माननीय संतोषजी गोसावी आमचे आदरणीय मार्गदर्शक यांना विनंती करतो, आपण मंचावरती यायचं आहे. या ठिकाणी सन्मान होतोय. आमच्या या कार्यक्रमाचं कव्हरेज करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील स्वागत. टाळ्या कमी पडत आहेत आपल्या परिसरामध्ये. खरं तर आपल्या ग्रामीण भागातून एखादा विद्यार्थी प्रचंड संघर्ष करून जेव्हा पुढे जातो, एका उच्च पदावरती जाऊन कार्यरत होतो, तो माणूस तो.
या ठिकाणी व्यवसाय करिअर मार्गदर्शनाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर, त्याचबरोबरीने काही पालक दिसत आहेत, शिक्षक आहेत, त्याचबरोबरीने आपल्या माध्यमिक विद्यालय सणसवाडी या शाळेचे विद्यार्थी आहेत, इंग्लिश मीडियम शाळेचे काही विद्यार्थी या ठिकाणी दिसत आहेत. तर आत्ताच आपणाला सर्वांनी निखिल पिंगळे सरांनी जे काही महत्त्वाचे मुद्दे सांगितलेले आहेत, जे आपल्या करिअरच्या दृष्टीने असेल किंवा अभ्यासाच्या दृष्टीने असेल, तर या मुद्द्यांच्या अनुषंगानेच मी थोडक्यात माझा एक एक साधारणपणे एक एक छोटासा माझा प्रवास आहे आजपर्यंतचा, त्याबाबत मी एक सांगणार आहे. माझंही शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सनसवाडी या ठिकाणीच पहिली ते चौथीपर्यंत झालेलं आहे. त्यानंतर आपल्याच माध्यमिक विद्यालय सनसवाडी या ठिकाणी मी साधारणपणे पाचवी ते दहावी या इयत्तेपर्यंतचं शिक्षण आपल्याच शाळेमध्ये घेतलेलं आहे. शाळेमध्ये शिक्षण घेत असताना वेगवेगळ्या प्रकारचे जे काही आपले शिक्षक वृंद आहेत त्यांचंच वेळोवेळी मार्गदर्शन या निमित्ताने मिळत राहिलं. मग ते इयत्ता पाचवीची स्कॉलरशिप परीक्षा असू दे, इयत्ता आठवीची स्कॉलरशिप परीक्षा असू दे, किंवा एन एम एम एस सारखी राष्ट्रीय अल्पसंख्याक राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटकांसाठी जी काही शिष्यवृत्ती परीक्षा असेल, यासारख्या शिष्यवृत्ती परीक्षा सर्व शिक्षक वृंदांच्या मार्गदर्शनामुळे मी या ठिकाणी यशस्वी होत गेलो. आत्ताच निखिल पिंगळे सरांनी जे काही सांगितलं मुद्दा की विद्यार्थी असताना आपण विद्यार्थी म्हणून जे काही आपली कर्तव्य आहेत ती योग्यपणाने या ठिकाणी पार पाडायची आहेत. विद्यार्थी म्हणून आपलं काही कर्तव्य असतंय, तर शिक्षकांनी जो काही सांगितलेला वेळोवेळी अभ्यास असेल, त्याचबरोबरीने वेगवेगळ्या प्रकारचे जे काही स्पर्धा असतील यामध्ये आपल्याला सर्वांनाच भाग घ्यायचा आहे. त्यामध्ये मग वेगवेगळ्या प्रकारच्या क्रीडा स्पर्धा असतील, विज्ञान प्रदर्शन असेल, इन्स्पायर्ड अवॉर्ड सारख्या वेगवेगळ्या प्रकारच्या जे काही विज्ञानाच्या अनुषंगाने वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा आयोजित केलेल्या जातात. त्याचबरोबरीने आपल्याजवळ जे काही जवाहर नवोदय विद्यालय आहे तर त्याची प्रवेश परीक्षा साधारणपणे इयत्ता पाचवीचे जे काही विद्यार्थी असतात त्यांच्यासाठी असते. तर या शालेय जीवनामध्ये ज्या काही गोष्टी आपण या ठिकाणी अभ्यास करत असतो, अनुभवत असतो, यांचाच पुढे जाऊन आपल्याला पुढील जे काही आपलं करिअर असेल, पुढील पाया हा शालेय जीवनातच खऱ्या अर्थाने घडत असतो. शालेय जीवन जगत असताना किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टींचा आपण यामध्ये अनुभव घेत असतो. मग ते प्रत्येक विषय असेल, मराठी असेल, हिंदी असेल, इंग्लिश असेल किंवा गणित, विज्ञान आणि इतिहासशास्त्र, इतिहास किंवा भूगोल या सर्वच विषयांचा आपण या ठिकाणी अभ्यास करत असतो. या अभ्यासाचाच आपल्याला पुढे जाऊन जे काही वेगवेगळ्या प्रकारचे क्षेत्र असेल, मग दहावी नंतर असेल किंवा बारावी नंतर जेव्हा आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी कार्यरत होतो किंवा त्या त्या क्षेत्रामध्ये आपण आपलं जो काही निवड करत असतो तर त्या निवडीसाठी हा शालेय जीवनातला पायाच खरं तर खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय जीवनातच जे काही आपले शिक्षक असतील, पालक असतील, वेळोवेळी जे आपल्याला सल्ला देत असतात, अभ्यासाच्या निमित्ताने असेल किंवा जीवन कशा पद्धतीने जगायचं, या सर्व सल्ल्यांचंच आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पालन करायचं आहे. पुढील ज्यावेळेस आपण सध्या नववी, दहावी किंवा अकरावीची जी काही मुलं असतील त्यांच्यासाठी येणारी जी काही वर्ष असतील, दहावी असेल मग बारावी असेल, ही खरं तर एक शालेय जीवनातला एक महत्त्वाचा टप्पा आहे की ते तिथून पुढे आपल्याला खरं तर कोणत्या क्षेत्रामध्ये जायचं, मग अकरावी नंतर दहावी नंतर कला असेल, वाणिज्य असेल, सायन्स असेल किंवा इतर व्यावसायिक अभ्यासक्रम आहेत, मग I T I सारखे असतील, इतर अभ्यासक्रमासाठी आपण त्याला प्रवेश घेणार असतो. त्याचबरोबरीने बारावी नंतर प्रवेश घेत असताना आपल्याला I I T, J E असेल, नीट असेल, जे आपण इंजिनिअरिंग म्हणतो किंवा मेडिकल म्हणतो, या क्षेत्रामध्ये जाणाऱ्या जाण्यासाठी जे काही प्रवेश परीक्षा असतील या प्रवेश परीक्षांचाही आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने अभ्यास करून त्या त्या क्षेत्रामध्ये लाभ त्या त्या क्षेत्रामध्ये आपण प्रवेश मिळवू शकतो. त्याचबरोबरीने एक महत्त्वाची एक परीक्षा असते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी, एन डी एची, नॅशनल डिफेन्स अकॅडमी, जी की आपली पुण्यामध्ये खडकवासला या ठिकाणी आहे, त्याचीही प्रवेश परीक्षा बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी असते. तर हे नवीन जे काही आपण डॉक्टर इंजिनियर म्हणतो यापेक्षाही पलीकडचं थोडंसं एक ज्यांना लष्करी सेवेमध्ये जाऊन या ठिकाणी पुढे लष्करी सेवेची आवड असेल तर त्यांनाही एक चांगली क्षेत्र या निमित्ताने उपलब्ध होऊ शकतो. यामध्ये मग वेगवेगळ्या प्रकारच्या आर्मी असतील, एअरफोर्स असतील किंवा नेव्ही, या तीनही क्षेत्रामध्ये जाऊन आपला आपणाला या ठिकाणी काम करण्याची पुढे जाऊन संधी मिळू शकते. लेफ्टनंट असतील, मेजर असतील, मग त्यामध्ये जी काही लष्करातली उच्च अधिकारी पदाची जी काही पदं आहेत त्या पदांवरतीही आपणाला त्या निमित्ताने काम करण्याची संधी मिळते. त्याचबरोबरीने शाळेमध्ये असताना एन सी सी आपण जे काही म्हणतो काही ठिकाणी आहेत किंवा कॉलेजमध्ये असताना एन सी सीच्या माध्यमातून जर आपण जे काही ऐच्छिक तत्वावरती जे काही आपल्याला लष्करी प्रशिक्षण त्या निमित्ताने दिलं जातं, मग त्यामध्ये दररोज दर आठवड्याला होणारी परेड असेल, ज्या पद्धतीने आर्मीमध्ये असेल, नेव्हीमध्ये किंवा एअरफोर्समध्ये ज्या पद्धतीचं प्रशिक्षण जवानांना दिलं जातं, अधिकाऱ्यांना दिलं जातं, त्या पद्धतीनेच एन सी सीचं प्रशिक्षण हे दिलं जातं. त्यातून एक एक प्रकारची आपली जी काही शिस्त असेल, एक प्रकारची एकी असेल, या बाबींचं आपल्याला या माध्यमातून प्रशिक्षण होत असतंय. तर साधारणपणे माझं दहावीपर्यंतचं शिक्षण झाल्यानंतर मी अकरावी बारावी वाडिया कॉलेज या ठिकाणी पूर्ण केलं होतं. त्यानंतर बी जे एस कॉलेज वाघोली या ठिकाणी माझं बी एस सी केल्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोग जे काही युपीएससी आपण परीक्षा म्हणतो की त्या परीक्षेची तयारी सुरू केली, त्या परीक्षेच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे काही महाराष्ट्र शासनातील वर्ग एक असतील, वर्ग दोनचे जे काही अधिकारी पद, त्यामध्ये मग वेगवेगळ्या प्रकारच्या विभागातील महसूल असो, महसूलमध्ये तहसीलदार आहे, उपजिल्हाधिकारी आहे, त्याचबरोबरीने विक्रीकर सहाय्यक विक्रीकर आयुक्त आहे, उद्योग उपसंचालक आहे, पोलीस उपाधीक्षक माध्यमातून सुद्धा I S Indian Administrative Service, Indian Police Service जे आपल्याला सर आता मार्गदर्शन करून गेले Nikhil Pingale sir I P S.
कोण अधिकारी आलं काय ना?
त्याचबरोबरीने Indian Forest Service, Indian Foreign Service, Indian Postal Service असेल, इंडियन रेल्वे सर्व्हिस असेल किंवा इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिसेस असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीची पदं या युपीएससी परीक्षेच्या माध्यमातून या ठिकाणी निवड केली जाते. साधारणपणे या परीक्षांचं स्वरूप काय असतं, तर आपण शालेय जीवनामध्ये जे काही विषय अनुभवत असतो, मग ते मराठ आपलं इतिहास असेल, भूगोल असेल, विज्ञान आहे, गणित आहे, त्याचबरोबरीने सामान्य ज्ञान आपण जे काही म्हणतो, तर त्या पद्धतीचेच या परीक्षांचं एकंदरीत स्वरूप असतं. जर आपण एम पी एस सी परीक्षेचा जर विचार केला तर त्या परीक्षेसाठी साधारणपणे एकोणीस वर्ष वय अशा पद्धतीचं त्यासाठी लिमिट आहे का, मिनिमम जे काय आपण वय म्हणतो. त्याचबरोबरीने त्यासाठी आपल्याला आवश्यक असते, मग ती आपण आर्ट्स असेल, कॉमर्स असेल, सायन्स असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचं इंजिनिअरिंग या क्षेत्रातीलही पदवी या ठिकाणची आपल्याला आवश्यक असते. ही पदवी शिक्षण झाल्यानंतर एम पी एस सी परीक्षेमार्फत वेगवेगळ्या अधिकारी पदांवरती निवड या ठिकाणी होत असते. त्या परीक्षेचे स्वरूप साधारणपणे पूर्व परीक्षा असेल, मुख्य परीक्षा आणि मुलाखत अशा तीन टप्प्यावरती ही परीक्षा होत असते. पूर्व परीक्षेचं स्वरूप जे काय आहे ते ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाचं असतं, म्हणजे काही आपण स्कॉलरशिप परीक्षा वेगवेगळ्या प्रकारच्या देत असतो, त्यामध्ये जे काही ऑब्जेक्टिव्ह परीक्षा त्या पद्धतीची आपण देत असतो त्याचंच एक स्वरूप असतं. मुख्य परीक्षेचं स्वरूपही ऑब्जेक्टिव्ह पद्धतीचं आहे. पुढील वर्षापासून म्हणजे साधारणपणे
कालावधीमध्ये आपणा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी माननीय वसंत डॉक्टर वसंत राजपूत साहेब आवर्जून उपस्थितीमध्ये आहेत. सन्माननीय साहेबांचं स्वागत करताना दैनिक सकाळचे पत्रकार आदरणीय भरतजी पचंगे, त्याचप्रमाणे माजी सरपंच डिंग्रजवाडी सन्माननीय राहुल गव्हाणे, माननीय मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा सरसवाडी सन्माननीय सुरेशराव भंडारे मंचरकर सर, या सर्वांचंच या कार्यक्रमाच्या निमित्ताने मनापासून स्वागत. सन्माननीय भरतजी पचंगे आणि राहुलजी गव्हाणे यांना मी देखील विनंती करतो आपण मंचावरती यायचे.
परीक्षा ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाचे असते, यामध्ये.
भव्य शासकीय योजना, ॲडव्होकेट आमदार निरंजन डावखरे युवा प्रतिष्ठान तसेच महिला बचत गट विद्यार्थी मार्गदर्शन. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune.